नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, शनी शिंगणापूरचा हा व्हिडिओ मी केलेला आहे. हे शनी शिंगणापूरबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. हे शनी शिंगणापूर अहिल्यानगरपासून 35 किलोमीटर होते मित्रांनो, औरंगाबाद हायवेला लागून आहे, नेवासा तालुक्यामध्ये आहे. तुम्ही हायवेला औरंगाबाद ते अहिल्यानगर हायवेवरती नगरपासून म्हणजेच अहिल्यानगरपासून साधारणतः 35 किलोमीटरवरती आहे आणि शिर्डीपासून जर आला तर 74 किलोमीटर आहे. स्वयंभू मूर्ती आहे मित्रांनो. या मूर्तीवरती कोणतीही हे नाही आहे, म्हणजे असं मंदिर वगैरे नाही किंवा छत नाही. आणि असं एक सांगितलं जाते की ह्या मंदिराच्या पाठीमागचं जे झाड आहे त्या झाडाची फांदी जर मूर्तीवर आली किंवा तिथं काही जर तिथं हे झालं तर ती फांदी आपोआप ही होऊन जाते. असं हे शनिदेवाचं मंदिर आहे. भारतातील मला वाटतं एकमेव मंदिर आहे. आम्ही असं दर्शन घेतलं, व्यवस्थित दर्शन झालं. आता बाहेरूनच आहे, काही लोक आहेत ते पैसे देऊन करतायत पुढं, पण हे असं मंदिर अगदी प्रसन्न आणि शनिदेवताचं हे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि निश्चित जावा, सगळ्या सोयी आहेत. धन्यवाद.